Karjat तालुक्यात गावनिहाय कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आलेले असून विषयनिहाय शेतकरी प्रशिक्षण वर्ग घेण्यात येत आहेत. मौजे भक्ताची वाडी येथे भात बीज प्रक्रिया व उगवण क्षमता चाचणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकद्वारे दाखविण्यात आली. जमीन सुपीकता जागृती कृषी विषयक योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. कृषी संजीवनी पंधरवडाचे निमित्ताने पेठ आणि तुंगी या दुर्गम भागात कृषी मेळावे घेण्यात आले. त्यावेळी तेथील महिला शेतकरी वर्गांना परसबाग भाजीपाला मिनी किट वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी तालुका कृषी अधिकारी कर्जत अशोक गायकवाड, मंडळ कृषी अधिकारी कर्जत दिनेश कोळी, मंडळ कृषी अधिकारी कशेळे सचिन केळे, कृषी पर्यवेक्षक कशेळे किरण गंगावणे, कृषी पर्यवेक्षक नेरळ मंगेश गलांडे, कृषी सहाय्यक जी डी पाटील, अमर वरडे, विजय गंगावणे, जयश्री जगताप, सतीश सपकाळ, अनिल रुपणवार, द्रौपद घोगे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आत्म्याचे बी टी एम रेश्मा मते आणि ए टी एम मिनल देशमुख तसंच तब्बल एकशे अठ्ठ्याण्णव महिला शेतकरी उपस्थित होते. Karjat Live Santosh Perne, Karjat.